तिहेरी हत्याकांडानं मावळ हादरलं. सोमवार दुपारची ही ब्रेकिंग न्यूज, ज्यामुळं फक्त मावळच नाही तर सगळ्या राज्यालाच धक्का बसला. कारण या तिहेरी हत्याकांडात जीव गेला होता एका महिलेचा आणि तिच्या पाच आणि दोन वर्षांच्या चिमुकल्या मुलांचाही. त्यातही दुर्दैवाची गोष्ट ही होती की या दोन चिमुकल्यांना इंद्रायणीच्या वाहत्या पात्रात जिवंतपणेच फेकून देण्यात आलं. कारण काय, तर त्यांच्यामुळं आरोपींचं बिंग फुटू नये म्हणून. हे आरोपी करत काय होते, तर या दोन चिमुकल्यांच्या आईचा मृतदेह पाण्यात फेकत होते. कशासाठी, तर आणखी एक गुन्हा लपवता यावा म्हणून. घरातून आजीकडे जाते असं सांगून निघालेली मुलगी पंधरा दिवस झाले तरी घरी आली नाही. तिचा कुठला संपर्क झाला नाही. घरचे तिची वाट पाहत राहिले आणि त्यांना ऐकायला मिळाली ती मुलीच्या मृत्यूची बातमी आणि त्यांच्या नातवंडांच्या हत्येची. मावळमधलं हे संपूर्ण प्रकरण आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Talegaon Dabhade M I D C पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा जुलैला त्यांच्याकडे एक मिसिंग कंप्लेंट दाखल झाली. तक्रार दाखल करणाऱ्या महिलेनं आपली मुलगी पाच दिवसांपासून घरी आली नसल्याचं आणि तिच्याशी कसलाच संपर्क होत नसल्याचं, तिच्यासोबत आपले दोन लहान नातू असल्याचं सांगितलं. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली, चौकशीची सूत्र हलवली, आजूबाजूच्या नागरिकांकडे केलेली चौकशी, कॉल रेकॉर्ड अशा सगळ्या गोष्टी पोलिसांनी तपासल्या. कित्येक डॉट्स जोडले, एक कबुली जबाब मिळाला आणि मग उलगडलं पंधरा दिवसांचं कोडं. अशी स्टोरी ज्याची सुरुवात मावळच्या वराळे गावातून झाली. एक गैरप्रकार नवी मुंबईतल्या कळंबोलीमध्ये घडला आणि दुसरा पुन्हा मावळात इंद्रायणीच्या पात्राजवळ. पोलिसांनी दिलेली माहिती आणि माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार वराळे रोड भागातल्या समता कॉलनीमध्ये समरीन नेवरकर ही पंचवीस वर्षांची महिला राहायला होती. कौटुंबिक वादामुळे समरीन आपल्या नवऱ्यापासून विभक्त झाली होती. ती आपल्या आई वडिलांकडे राहत होती. समरीनला पाच आणि दोन वर्षांची दोन मुलं जे आपल्या मामा आणि आजोबांजवळ वाढत होती. आजीची लाडकी होती. पण सहा जुलैला हे तिघं घरातून बाहेर पडले आणि आली ती त्यांच्या मृत्यूची बातमी. पण पंधरा दिवसात असं घडलं काय होतं, तर अकरा जुलैला समरीन नेवरकर यांच्या आईनं समरीन आणि तिची दोन मुलं मिसिंग असल्याची तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी आपल्या आजूबाजूची पोलीस ठाणे, कंट्रोल रूम्स सगळ्यांना अलर्ट केलं. महत्वाच्या ठिकाणी तपास केला, फोन ट्रेस करण्याचा प्रयत्न केला, पण क्लू लागला नाही. मग पोलिसांनी वराळेमधल्या लोकांची चौकशी करायला सुरुवात केली. प्रत्येकाकडून काही माहिती मिळते का, त्याचा या केसशी काही संबंध लागतोय का, याचा अंदाज पोलीस घेत होते. त्यांनी समरीनच्या कुटुंबाची माहिती घेतली. या सगळ्यातून त्यांचा दोन जणांवरचा संशय वाढला होता. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी सुरुवातीला या दोघांजवळही चौकशी केली होती, पण या दोघांनी पोलिसांना चकवण्यात थोडंफार यश मिळवलं. मग पोलिसांनी समरीनचे कॉल रेकॉर्ड तपासून पाहिले, तेव्हा त्यांना दोन नंबरवर तिनं वारंवार कॉल केला असल्याचं दिसून आलं. पोलिसांसाठी हा महत्वाचा क्लू होता, कारण हे दोन नंबर त्याच दोन लोकांचे होते ज्यांच्यावर पोलिसांचा संशय चौकशी दरम्यान वाढला होता. एकीकडे पोलिसांचा तपास सुरू होता आणि दुसरीकडे समरीनचं कुटुंब मात्र प्रचंड काळजीत होतं. आजीकडे जाते असं सांगून गेलेली समरीन घरी परत आली नव्हती. तिच्या दोन्ही मुलांचाही पत्ता नव्हता. आजूबाजूची लोक रोज समरीनबद्दल चौकशी करायची, ज्यात तिचं कुटुंब ज्यांच्या घरात भाडेकरू म्हणून राहायचं ते घर मालक gajendra dagadkhair सुद्धा रोज भेटायचे. समरीन घरी आली का, काही कॉन्टॅक्ट झाला का, बोलणं झालं का, आपण नेत्यांकडे जाऊ, आणखी मोठ्या ऑफिसरकडे जाऊ, वशिला लावू आणि या तिन्ही पोरांचा शोध घेऊ असं सांगायचे. समरीनच्या कुटुंबाला तात्पुरता दिलासा मिळायचा. आपले घर मालक आपल्या सोबत आहेत, आपण मुलीचा शोध घेऊ शकू याची खात्री पटायची. पण साधारण एकवीस जुलैला समरीनच्या कुटुंबाला माहिती मिळाली समरीनचा मृत्यू झाल्याची, तिच्या दोन चिमुकल्या मुलांना जिवंतपणे इंद्रायणी नदीच्या पात्रात फेकून दिल्याची आणि या सगळ्यातला मुख्य आरोपी gajendra dagadkhair असल्याची. gajendra dagadkhair ते ज्या घरात राहत होते तिथला घरमालक. पोलिसांना चौकशी दरम्यान ज्याच्यावर संशय आला तो माणूस. पोलिसांना समरीनच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये ज्याचं नाव सापडलं तो माणूस. समरीनला शोधण्यासाठी आपण वरपर्यंत जाऊ असा दिलासा देणारा तोच माणूस. पोलिसांनी संशयावरून गजेंद्रला ताब्यात घेतलं होतं आणि त्याच्या कबुली जबाबात सगळी स्टोरी उलगडली. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार गजेंद्रनं पोलिसांसमोर गुन्ह्याची कबुली दिली. त्याचे आणि समरीनचे विवाहबाह्य संबंध होते, यातूनच समरीन गरोदर राहिली. हे जेव्हा गजेंद्रला समजलं तेव्हा त्यानं समरीनचा गर्भपात करण्याचं ठरवलं. यासाठी त्यानं आपल्या एका मित्राला गर्भपाताची माहिती काढायला सांगितली. त्यानं एका महिला एजंटच्या माध्यमातून कळंबोलीमधल्या एका हॉस्पिटलचा पत्ता शोधला. पण प्रश्न होता तो म्हणजे समरीनला तिकडं न्यायचं कसं. त्यामुळं त्यानं तिला घरून आजीकडे जात असल्याचं सांगून बाहेर पडायला लावलं आणि तिथून गाडीत बसवून कळंबोलीला पाठवलं. या सगळ्यात रविकांत गायकवाड हा गजेंद्रचा मित्र समरीनच्या सोबत होता. गजेंद्रनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सात जुलैला समरीनचा गर्भपात करण्यात आला, पण त्यावेळी डॉक्टरांकडून हलगर्जीपणा झाला आणि त्यात समरीनचा मृत्यू झाला. साहजिकच डॉक्टरांनी पोलिसांना कळवणं, समरीनच्या कुटुंबाला कळवणं अपेक्षित होतं, पण आपल्या अनधिकृत कामाचं बिंग फुटेल म्हणून त्यांनी समरीनला इथं आणणाऱ्या महिला एजंटला कळवलं. तिनं रविकांत आणि गजेंद्रला ही माहिती दिली. तेव्हा रविकांत आणि त्या महिला एजंटनं एका फोर व्हीलरमधून समरीनचा मृतदेह मावळात आणला. रविकांत गजेंद्र एकत्र आले आणि त्यांनी समरीनच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायची म्हणून मृतदेह इंद्रायणीच्या पात्रात टाकून दिला. पण हे सगळं घडताना बघून समरीनच्या दोन्ही चिमुकल्या मुलांनी हंबरडा फोडला. त्यांनी आपल्या आईला पाण्यात फेकताना पाहिलं होतं. त्यांचं रडणं ओरडणं ऐकून गजेंद्रच्या डोक्यात सनक बसली. ही दोन मुलं आपलं बिंग फोडू शकतात याची भीती त्याला वाटली आणि त्यानं या दोन्ही चिमुकल्यांना जिवंतपणे पाण्यात फेकून दिलं आणि तिथून निघून आला.
हे सगळं घडलं आठ नऊ जुलैच्या रात्री. त्यानंतर गजेंद्र समरीनच्या घरच्यांना भेटला, त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांना दिलासा दिला, पण याची जाणीव सुद्धा होऊ दिली नाही की समरीन सकट तिच्या मुलांनाही पाण्यात फेकून देणारा नराधम तोच होता. पोलीस समरीनच्या घरचे शोध घेत राहिले, पण गजेंद्र आणि त्याचा मित्र रविकांतच्या विकृतीनं कळस गाठला होता. मग संशयावरून पोलिसांनी या दोघांना पुन्हा ताब्यात घेतलं. त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला, पण तो सफल झाला नाही. या सगळ्या प्रकाराची माहिती पोलिसांनी समरीनच्या कुटुंबियांना दिली. तिच्या वडिलांनी या दोघांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केली आणि गजेंद्र आणि रविकांतला अटक झाली. गर्भपातावेळी मध्यस्थी करणारे एजंट आणि डॉक्टर यांचा सुद्धा शोध सुरू आहे. या सगळ्यानंतर समरीनच्या घरच्यांनी आरोपी गजेंद्रला त्याचे आणखी काही मित्र आणि भावंडांनी साथ दिली असा आरोप केलाय. सोबतच या सगळ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यासाठी समता कॉलनीमधल्या नागरिकांनी मोर्चाही काढलाय. गजेंद्र हा चाळीस वर्षांचा तर समरीन फक्त पंचवीस वर्षांची होती. गजेंद्रनंच समरीनला फूस लावली, तिला पळवून नेलं आणि नंतर गर्भपात करायला लावला असाही तिच्या कुटुंबियांचा आरोप आहे. सध्या पोलीस, एनडीआरएफ आणि रेस्क्यू टीमचे सदस्य इंद्रायणीमध्ये या तिघांच्या मृतदेहांचा शोध घेत आहेत. माध्यमांशी बोलताना समरीनच्या कुटुंबियांच्या डोळ्यात पाणी होतं. त्यांचा कंठ दाटून आला होता. त्यांना अपेक्षा होती ती फक्त न्यायाची, त्यांच्या मुलीसाठी आणि जिवंतपणे पाण्यात फेकून देण्यात आलेल्या दोन आणि पाच वर्षांच्या चिमुकल्या नातवांसाठी, जे बळी पडले खून केल्यानंतरही रोज चौकशी करायला येणाऱ्या गजेंद्रच्या विकृतीला आणि क्रौर्यालाही.